चाल, टाळ्या वाजवा, टाळ्या. माघारी ठेवून दे. तिथं ठेवू, तिथं काठी घेऊन जा. पळ पळ लवकर रे. तिकडे उभं राहा. ती काय करते? लाईन लाईन ती तिकडे. पळकी पुरी ही तर पोरगी नुसती गाळ आहे. अरे बाटली भरली पाहिजे. आग ग ग ठेव, पळ. अरे अरे यांचं गेलं नाही जमानी वत. अरे अरे हा, पळ. जमानी सांडायचं नाही. आणि ही काढायची बाटली लवकर बरं. हाव काय खालीच होती ते काठीवर. त्याचं पाणी आलंय राव वरी. चला चला.
गाडी घेऊन गेलं, काठी घेऊन गेलं की.
ए,
ए, काठी काय कर सर, ते ओतून द्यायचं नाही. काठी इथं ठेवली.
दोघांनी नेली काडी आता, दोघांनी नेली.
हा, पळ
आधीच यायला लागली अलीकडे काडी घ्यायला द्या ना.
पळ पळ. अरे काय आहे त्याने बरं खेळ म्हणा.
काय काय चालू आहे? कसला आहे?
ते बघा ना कसं खेळ आहे.
काठी पडली.
बाटली भरायची होय.
हा, पळा पळ.
काट
काय काय ए थांब. ए,
बाटल्या भरल्या, स्टॉप करू.
भरली याची.
ए, थांब थांब.
थांबा थांबा.
ए थांबा, ती जाऊन थांबा, तुम्ही तिथे थांबा.
अं, यांचा कोणता गट आणि ह्याचा कोणता गट? संघामध्ये लढत लावली होती. त्याच्यामध्ये सीमा वाघमारे आणि बंडू
हर्षा.
हर्षा बंडू, हर्षा बंडू.
जाधव, हर्षा बंडू हिचा विजय झालेला आहे. त्याच्यासाठी टाळ्या वाजवा.
हात वर करायचा.
आणि दुसरी गोष्ट, सीमा वाघमारीचं सध्या बऱ्याचशा चुरशीने नाही, पण थोड्या
विजय संघ हात वर काय हा.
फरकाने.
गुणांनी, म्हणजे थोड्या फरकाने हार झालेली, काही लई झालेली.